मंडळी, हा आहे अगदी सोप्या पद्धतीने केलेला नाचणीचा मोदक. नाचणीचा मोदक आहे हे तर तुम्हाला दिसतच असेल, पण हा साधा सुद्धा नाचणीचा मोदक शाही कसा करायचा, बाप्पाला आवडेल असा कसा करायचा आणि झटपट कसा करायचा, सोप्या पद्धतीने कसा करायचा, तर ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. याला तुम्ही कुठल्याही वेगवेगळ्या ड्रायफ्रुट्सनी सजावट करू शकता. तर मंडळी, कसे हे मोदक कसे केले ते आता आपण बघूया. नमस्कार मंडळी, फुलदीप Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. बाप्पांचं आगमन होणार आहे लवकरच, तर त्याच्यासाठी आपण खूप वेगवेगळ्या प्रकारचे मोदक करतो, वेगवेगळे नैवेद्यासाठी पदार्थ करतो. तर आज मी अगदी सोपा नैवेद्याचा प्रकार दाखवणार आहे तुम्हाला. वेळ पण जास्त लागणार नाही, साहित्य पण जास्त लागणार नाही आणि कष्ट पण जास्त लागणार नाहीत अर्थात. तर त्याच्यासाठी मी नाचणीचं जे पीठ आहे तर ते पीठ छान खमंग भाजून घेतलंय आणि त्याच्यामध्ये गूळ घालून हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. मग गूळ घालून असं मिक्सरमधनं जेव्हा आपण पीठ काढतो तेव्हा ते छान असं एकसारखं एकजीव होतो गूळ त्याच्यामध्ये आणि खिसून वगैरे घ्यायची गरज पडत नाही. ह्याचा मी जो लाडूचा व्हिडिओ केलेला आहे नाचणीच्या लाडूचा, तर त्याच्यामध्ये नाचणीचं पीठ कसं तयार करायचं आणि नाचणीचं पीठ अगदी योग्य पद्धतीने भाजलं गेलंय का नाही तर ते कसं ओळखायचं हे मी सांगितलेलं आहे. तर त्याची मी तुम्हाला लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर त्याच्यासाठी हा थोड्याशा सूर्यफुलाच्या बिया मी घेतल्या, थोड्या सजावटीसाठी वापरणार आहे आणि ह्याची छान चव पण खूप छान असते आणि छान ड्रायफ्रुट्समध्ये जे आपल्याला व्हिटॅमिन्स वगैरे मिळतात तर ते सगळे याच्यामधून मिळतात. त्वचेसाठी वगैरे सुद्धा सूर्यफुलाच्या बिया खूप उपयुक्त असतात, काही कर्करोगांवर सुद्धा उपयुक्त असतात, आता नुकतं संशोधनामध्ये लक्षात आलेलं आहे. तर आपण एरवी ह्या बिया आपल्या खाण्यात येत नाहीत, पण ह्या निमित्ताने आपण अधूनमधून ह्या बिया खायला पाहिजे. तर त्याच्यासाठी मी आज सजावटीसाठी ह्या बिया वापरणार आहे. आणि आता बाप्पासाठी आपण मोदक करणार आहे, तर थोडेसे काजू घालूया, थोडेसे शाही करूया हे मोदक. तर हे गूळ आणि नाचणीचं भाजलेल्या पिठाचं मिश्रण आहे, मी परत एकदा तुम्हाला सांगतेय. आता मी हे जे दोन्ही आहे ते मी भाजून घेते, म्हणजे मग हे जे आपले मोदक आहेत तर ते जास्त दिवस टिकतील. एक दहा बारा काजू मी घेतलेले, तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे थोडेसे आपण भाजून घेऊया, म्हणजे मिक्सरमध्ये पण बारीक लवकर होतील आणि अजिबात याला वास वगैरे येणार नाही, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत. तर शक्यतो सगळं ड्रायफ्रुट्स वगैरे जे आपण घालणार आहे ते भाजून घ्यावं, म्हणजे मग अजिबात मोदक ते खराब होत नाहीत. तुम्ही हे नाही घातले तरीसुद्धा हे लाडू चांगलेच लागतात, पण आता मी जसं आधी म्हणलं तसं बाप्पासाठी करतोय, त्याच्यामुळं थोडेसे ड्रायफ्रुट्स घालायचे, म्हणजे मग त्याचं रिच एकतर त्याला फ्लेवर पण खूप छान येतो. अर्धी वाटी नाचणीच्या पिठात मी अर्धी वाटी गूळ घातलाय, तुम्ही तुमच्या गोडीच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त करू शकता, पण मी हे सगळं ह्याच्यामध्ये मिसळणार आहे, त्याच्यामुळे अर्ध्या वाटीला अर्धी वाटी गूळ घेतलाय. एरवी आपण जेव्हा बाकी काही मिसळणार नसतो, जेव्हा ना-, नुसत्या नाचणीच्या नाचणीचे लाडू करणार असतो किंवा नाचणीचे मोदक करणार आहे, तर त्यावेळेला पिठापेक्षा गूळ थोडासा कमी घ्यायचा.
काजू भाजून झालेले आहेत, मी काढून घेते आणि ह्या बिया मी सजावटीसाठी पण वापरणार आहे, पण त्या पण मी आता भाजून घेते. बिया पण भाजून झाल्यात, आता ह्या गार होईपर्यंत आपण वाट बघूया. काजू गार झालेले आहेत, आता हे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेते. काजूमध्ये मी थोडीशी साखर पण घातली होती, त्याच्यामुळे काय होतं असं गोळा गोळा होत नाही आणि असं भरभरीत असं काजूचं मिश्रण हे तयार झालेलं आहे. आता ह्या मिश्रणामध्ये हे जे गूळ आणि भाजलेल्या नाचणीचं पीठ आहे तर ते मी याच्यात घालते, म्हणजे ते सगळं छान एकजीव होईल. एका बाउलमध्ये हे मिश्रण काढून घेऊया. निम्म्या सूर्यफुलाच्या बिया याच्यात घालते आणि निम्म्या मी सजावटीसाठी ठेवल्या. आता याच्यामध्ये जेवढं आवश्यक आहे तेवढं तूप आपण घालूया. तूप थोडंसं गरम करून पातळ करून घेतलेलं आहे मी. याच्यामध्ये मी वेलदोडा, जायफळ काही घालत नाही, कारण नाचणीच्या पिठाचा एक छान असा स्वाद असतो. शिवाय आपण याच्यात काजू पण घातले, पण तुम्हाला जर जायफळ, वेलदोडा वगैरे घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. आता याच्यात आवश्यक आहे तेवढं तूप आपण घालूया. याचे मोदक तुम्ही साच्यानी पण करू शकता, पण मी हातानेच करणार आहे, तुम्हाला दाखवते मी. फक्त अर्धी वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये खूप मस्त असे बऱ्यापैकी मोदक तयार होतात. तुम्ही जर छोट्या साच्याने केले तर भरपूर होतील, पण मी हाताने मोठे मोदक करणार आहे. आणि जर आपण अर्धी वाटी जर नाचणीचं पीठ घेतलं तर त्याला पाव वाटी तूप लागतं. आणि तुम्हाला अजिबात जर तूप वापरायचं नसेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडीशी साय घालून सुद्धा हे मोदक किंवा याचे लाडू असे करू शकता. असा आधी लाडूचा आकार द्यायचा आणि त्याच्यानंतर यालाच आपण असा मोदकाचा आकार देऊ शकतो. मी जसं आधी म्हणलं तसं तुम्ही साच्यातनं पण करू शकता. अशा बिया याला लावून घ्यायच्या, तुम्ही किती पण लावू शकता, कमी जास्त. त्याच्यानंतर याला असे मार्क करू आपण, म्हणजे हे मोदकाचा आकार व्यवस्थित दिसेल. एवढ्या साहित्यामध्ये नॉर्मल लाडूच्या साईजचे असे छान पाच मोदक झालेले. तुम्हाला किती क्वांटिटी हवी त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. फक्त अर्धी वाटी पीठ मी घेतलं होतं. तर मंडळी, अगदी सोप्यात सोपी आणि अशी मस्त चवीला असलेली आणि पौष्टिक असलेली हेल्दी मोदकाची रेसिपी नाचणीच्या मोदकाची तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि बाप्पासाठी हे तुम्ही मोदक नक्की करा. याच्यामध्ये तुम्ही अजून काही वेगवेगळ्या रंगाचे ड्रायफ्रूट्स पण लावू शकता की जेणेकरून हे मोदक खूप छान दिसतील. पिस्ता वगैरे लावू शकता किंवा पंपकिन सीड पण लावू शकता.